नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळी? तर मी आज शॉपला आलेली आहे. शॉप म्हणजे लॅपटॉपचं शॉप आहे, लॅपटॉप कॅम्प्युटरचं शॉप आहे. तर आज म्हटलं नवीन घ्यावा. घरात एक आहे पण तो आम्हाला आमच्या कामासाठी अकाउंटसाठी लागतो, म्हणून म्हटलं घ्यावा. एक छोटासा ब्लॉग मी बनवत आहे त्याचा, पहिलाच आहे हा माझा ब्लॉग, त्यामुळे काय चुकलं तर मला क्षमा करावे तुम्ही सर्वांनी. हे बघा माझ्या मागे तुम्हाला दाखवते मी बॅक साईडला. हे बघा, हे शॉप आहे, कॅम्प्युटरचं शॉप आहे, लॅपटॉप कॅम्प्युटर दोन्ही पण खूप छान आहे. आणि त्याच्या फ्रंट साईडला आपला रस्ता. आता मी आहे ती बस स्टँड आहे इथं. बस स्टँड म्हणावं, आता श्रावण महिन्यात काहीतरी नवीन वस्तू खरेदी करावं यासाठी खरेदीला आलेलं आहे.
स्टँडच्या इथं आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे सगळं चांगलं आहे. <laughs> आले आले, चला तुम्हाला लॅपटॉप दाखवते मी खरेदी केलेला. चला दाखवते एक मिनिट. चलो चलो चलो, हार्दिक इकडे बाळा.
कॅम्प्युटर
प्लॅनेट छान शॉप आहे, न्यू झालेला आहे आता, नवीनच बन हे झाले बन शॉप बनलेला आहे हा. हे सगळे नवीन नवीन आहेत. नवीन bakery, new Bangalore Iyengar bakery. हे बघ दाखवते की रे,
बरं आहे का? त्याचा काय वापर केलेला नाही, हे वापरलं, हे आपल्याला लागणार आहे. हे रिटर्न घ्या.
ब्लॉग बनवते आम्ही.
ही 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 लागणार आहे, ती आहे तशी पॅक, त्याला काय केलेलं नाही.
कोणता
हे वापरलेच.
अहो त्याला फोडलं नाही तर वापरणार कसं?
जरा पर्स पकडा माझ्या, दोनच मिनिटं दाखवते त्यांना.
ही फोडले हा, हे चाललं एक नंबर. ह्याचं काम बघतंय आपलं, परफेक्ट चालतंय, काय अडचण नाही.
चांगलं आहे.
ते हो फ्रंटचं पण दाखवलं म्हणजे सगळं दिसतंय ना.
त्याचे तीनशे पन्नास.
बंद करू का?
ठीक आहे.
फ्रंटला दाखवू काय?
आता किती
हा बघू शकाल. वा वा वा, गार हवा आले बघा परत. तुम्ही शॉप बघू शकाल, शॉप किती छान आहे बघा. नवीनच त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, नवीन शॉप आहे हा. म्हणलं चला नवीन शॉप मध्ये नवीन वस्तू घेऊया आपण.
काय झालं, वीसचा कार्यक्रम झाला,
खूप छान आहे. आम्ही जो घेतलेला आहे तो कॅम्प्युटर तुम्हाला दाखवते, पहिल्यापासून दाखवते जरा.
त्यामुळे मला इकडे यायला जमलं नाही.
एकशे एक मिनिट, हा आम्ही घेतलेला आहे बघा. व्हॉइस ओव्हर मी परत नाही आताच करते.
व्हिडिओ
तुफान आले गेले.
नाही हो, मी पहिल्यांदाच बनवते. मोठा ब्लॉगिंगचा आत्ता सुरू केलंय मी.
चालू करा की आता हे घेतलेलं आपण एक करू एक.
शॉर्ट
थांबा दोन मिनिटं, माझ्या पद्धतीने तुम्हाला एक दाखवतो कसं करायचं. तुम्हाला एक चांगलं बनवून देतो मी.
हार्दिक, ही मस्ती करायची जागा नाही, हे लॅपटॉपचं दुकान आहे.
हे शॉपचे ओनर आहेत, हे बघा, तुम्ही बघू शकता
पैसे नाही
शॉपचे ओनर आहेत.
धक्का लागला तरी पडेल कुठला तरी लॅपटॉप मध्ये.
उसनं आणून पैसे
बघा हे बघा,
लॅपटॉपच्या आतमध्ये हार्ड डिस्क नाही लावता येणार आपल्याला.
नाही रे,
कट करता येतं, तेव्हा टेन्शन घेऊ.
कसं काय?
सिस्टीमच नाही.
बाकीचं कशाला काय.
नाही आहे तुझ्या
हे
हाय.
लॅपटॉपला सिस्टीम, पण ती मिळेना बघ.
बघा,
पाहिजे नाही.
हे कॅम्प्युटरचे ओनर आहेत आणि हे शॉपचे ओनर आहेत. बघा, हाय करा दादा, हाय करा, हाय. आणि हे दादा फॉरेन रिटर्न आहे ते बघा, आता चालेल. हार्दिकची खटपट चालू आहे बघा.
हे
हार्दिक शांत बसेल, त्याचं नाव हार्दिक नाही ना, हार्दिक पांडे आहे, हार्दिक पांडे.
ते सगळं झालंय लॅपटॉप. दोन मिनिटात पोरगाला की अँटीव्हायरस मारतो त्यांच्याकडे लॅपटॉप.
दादांचं काय चाललंय? लिखाण चाललंय वाटतं, बिलिंग चालू आहे, बिलिंग चालू आहे, बिलिंग चालू आहे.
बिलिंग चालू आहे, बिलिंग सगळं आलं पाहिजे.
कन्सेशन देतात आम्हाला वाटतं, नाही देत.
चाललंय त्यांचं प्लॉटिंग आता नवीन चालू लॅपटॉप.
तुम्हाला दाखवते काय. हा ओके, डन डन. दादा इकडे बघा, इकडे बघा,
ए डिगो जरा वरी घे. स्वप्नील जरा इकडे जरा पटकन.
किती छान शॉप आहे बघा. न्यू
कुठल्या कंपनीचं?
न्यू शॉप मध्ये न्यू परचेस केलेला आहे आम्ही लॅपटॉप.
मला एक लॅपटॉप सिगेट सिगेट सगळ्यात मोठा ब्रँड आहे.
आम्हाला काय नाही, तुम्ही म्हणताय ना आम्हाला काय, आम्ही कधी ऐकलं नाही.
आमचा लॅपटॉपचं अँटीव्हायरस पॅकिंग सगळं पॅकेज वगैरे सगळं
तो नाही लॅपटॉप, मी त्या लॅपटॉपला अँटीव्हायरस मारायला दुसरा
तुम्ही जे सांगणार तो मोठा अँटीव्हायरस.
मारायचं चाललेलं आहे, सगळं व्यवस्थित. आज सोमवार आहे, सोमवारच्या दिवशी चांगली शॉपिंग झालेली आहे आज.
त्यांना एक अँटीव्हायरस मारा, मला एक दुसरा लॅपटॉप टेम्पररी, तो त्यांना दाखवायला.
पुन्हा एकदा दाखवतो मला कसं दिसतोय सांगा तुम्ही सगळ्यांनी मला कमेंटमध्ये,
बरं भैया, काय काय झालं ना तुझा लॅपटॉप सगळं?
अरे माऊस त्याला सापडा झाला.
कसा दिसतोय. मग
कुठला मग?
ह्याच्यातच माऊस.
सगळ्यांना आमचा नवीन फॅमिली मेंबर कसा वाटला तुम्ही सगळे मला कमेंटमध्ये सांगा आवर्जून. आवडला असेल तर लाईक करा. हॅलो, पडेल पडेल मी पडेल पडेल. चला बाय करा हार्दिक, बाय करा, बाय. चला आम्ही ठेवते आता ब्लॉग बंद करते. माझा छोटासा ब्लॉग हा कसा झाला आहे तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा मला. घाबरत घाबरत बनवला मी, आधी पब्लिकमध्ये जास्त बोलत नाही. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर हा ब्लॉग कसा झाला आहे आणि सगळ्यांनी मला बेस्ट ऑफ लक द्या, कारण की असे मी ब्लॉग छोटे छोटे मोठे मोठे बनवत जाईन. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू दे मला. बाकी स्वामी समर्थ महाराज आहेतच माझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला बाय.